आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
खानदेश तेली समाजाच्या वधूवर मेळाव्यास प्रचंड प्रतिसाद, सोयरीक दोन हजार पंचवीस परिचय पुस्तिकेचं प्रकाशन. खानदेश तेली समाज मंडळतर्फे आयोजित राज्यस्तरीय वधूवर पालक परिचय मेळावा मोठ्या उत्साहात आणि उत्स्फूर्त प्रतिसादात संपन्न झाला. माजी शिक्षण सभापती संदीप तात्या महाले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या मेळाव्यात महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश आणि राजस्थान या राज्यांमधून आलेल्या समाज बांधवांनी मोठी गर्दी केली होती. या मेळाव्यात एकूण एक हजार तीनशे चौऱ्याण्णव विवाह इच्छुक उमेदवारांनी नोंदणी केली होती, ज्यात चारशे तीन वधू आणि नऊशे एक्क्याण्णव वरांचा समावेश होता. याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते सोयरीक दोन हजार पंचवीस या माहितीपूर्ण परिचय पुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आले, ज्यामुळे उपस्थितांना एकमेकांशी परिचय साधत योग्य स्थळाची माहिती घेणं सोपं झालंय. या सोहळ्याला Dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल, माजी आमदार कुणाल पाटील, माजी महापौर कल्पना महाले, जयश्रीताई अहिरराव, प्रतिभा चौधरी यांच्यासह संपूर्ण खानदेशातील अनेक प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
च्या वतीने दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या मेळाव्यामध्ये चारशे तीन मुले आणि नऊशे एक्क्याण्णव मुलं असे साधारणतः जवळजवळ चौदाशे वधूवरांनी नावनोंदणी केली आणि त्या सर्वांचा परिचय आज या ठिकाणी होत आहे. आजच्या या मेळाव्यासाठी विनोद मंडप डेकोरेटरचे संचालक मन मंडळाचे जिल्हा उपाध्यक्ष विनोद भाऊ राजू चौधरी यांनी संपूर्ण सौजन्य दिलं. तसेच चहाचं सौजन्य माजी नगरसेवक नरेश आप्पा चौधरी यांनी दिलं. हा मेळावा माजी शिक्षण सभापती संदीप तात्या महाले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होत आहे. यामध्ये महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात या राज्यामधून आलेले शेकडो वरवधू आणि पालक एकमेकांचा परिचय करून घेत आहेत. दरवर्षाचा अनुभव पाहता जवळजवळ चारशे ते साडेचारशे लग्न या मेळाव्यामध्ये जुळतात असा आमचा अनुभव. यावर्षी देखील ही संख्या आम्ही पार करू असा आम्हाला अशी आम्हाला अपेक्षा आहे. या मेळाव्यासाठी संपूर्ण खानदेशातून अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये Dhule शहराचे लोकप्रिय आमदार धर्मयोद्धा अनुप भैया अग्रवाल, Dhule ग्रामीणचे माजी आमदार कुणाल बाबा पाटील, महापालिकेच्या माजी महापौर कल्पना काकू महाले, जयश्रीताई अहिरराव, प्रतिभाताई चौधरी, त्याचप्रमाणे अनेक मान्यवर Dhule, Jalgaon, Nandurbar जिल्ह्यातून या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांच्या या उपस्थितीबद्दल मी सर्वांचे आपल्या माध्यमातून आभार मानतो आणि सर्वांनी केलेल्या सहकार्याबद्दल पुन्हा आभार मानून दरवर्षीप्रमाणे पुढचा मेळावा हा बावीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस रोजी याच ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.